नमस्कार मित्रांनो, Agricoss Sub ka BOSS या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज जे आहे कृषी सेवकची एक्झाम सुरू झालेली आहे सोळा जानेवारी आणि सकाळची जी शिफ्ट आहे त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे जे आहे हिंट्स मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे की कशा पद्धतीने पेपर आलेला आहे आणि तुमचं यापुढे जे आहे तो एक्झामचा प्रिपरेशनचा अँगल कसा असायला पाहिजे ते सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही सकाळची मॉर्निंगची शिफ्ट आहे आणि मराठी जो सब्जेक्ट आहे तर त्याच्यामध्ये सोपा आहे हा एकतर, आणि ह्याच्यामध्ये शब्दसंग्रह आलेले आहेत, रिकाम्या जागा आलेल्या आहेत, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, म्हणजे एकदम बेसिक लेवलचं मराठी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. दुसरं आहे इंग्रजी सब्जेक्ट आणि इंग्रजीमध्ये उतारा आलेला आहे, सोबत एरर आहेत, फिल इन the blanks आहेत, सिनॉनिम आहेत, अँटॉनिम आहेत, फ्रेजेस आहेत. म्हणजे बेसिकली तुम्ही बघायला गेलात तर इंग्लिशचा जो हा एरिया जो आहे तो इंग्लिशमध्ये थोडंसं टाईम कन्झ्युमिंग या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. जो जी के आहे तर त्या जी केमध्ये जे काही क्वेश्चन विचारलेले आहेत ते त्या अनुषंगानं सोपे प्रश्न आहेत आणि मागच्या तीन महिन्यातल्या चालू घडामोडी ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सोबत भूगोल, इतिहास यांचे जे प्रश्न आहेत ते देखील सोपे आहेत. तुम्ही इकडे कंबाईनचा, राज्यसेवेचा अभ्यास करत असाल तर ते तुमच्यासाठी अगदी सोपं जाणार आहे. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे रिझनिंग. त्याच्यामध्ये पझल आहेत, सिटिंग अरेंजमेंट आहेत आणि अल्फा न्यूमरिकल्स तुम्हाला या ठिकाणी आणि सिरीज हे तुम्हाला बघायला मिळेल. हे थोडंसं रिझनिंग जे आहे ते कन्झ्युमिंग आहे, म्हणजे जिथं टाईम कन्झ्युमिंग आहे तिथं तुम्हाला थोडंसं फास्टली ते प्रिपेअर करावं लागेल. आणि हा जो मेसेज आहे तो आपल्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉरवर्ड केलेला आहे. याचा जर तुम्हाला अजून डिटेल्स वगैरे माहिती पाहिजे असेल तर आपला Agricoss Sub ka BOSS हा टेलिग्राम चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून अशाच नवीन अपडेट येण्यासाठी तुम्ही हा चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता. टेलिग्रामवरती सबस्क्राईब बटन क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि काही अडचणी असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, आपण त्याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. Thank you.